महाराष्ट्रात ठाकरे हाच ब्रँड, फडणवीस स्वतःला मदारी समजतात, संजय राऊत. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याने राजकीय घडामोडींना चांगलीच गती मिळालेली आहे. विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का याबाबतच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगलेल्या आहेत आणि त्यातच राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis आणि मनसे प्रमुख rajthackeray यांची गुप्त भेट झाली आणि या भेटीनंतर मनसे शिवसेना युतीला ब्रेक लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता rajthackeray आणि devendrafadnavis यांच्या भेटीत नेमकी कोणत्या विषयांवर चर्चा झाली याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुखपत्र असणाऱ्या सामना वृत्तपत्राच्या रोखठोक सदरातून संजय राऊत यांनी फडणवीस rajthackeray या भेटीत काय चर्चा झाली याची इत्यंभूत माहिती माझ्याकडे आहे असा दावा केला आहे. रोखठोकमध्ये म्हटलं आहे की मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis आणि मनसे प्रमुख rajthackeray यांची गुरुवारी सकाळी वांद्र्यातील ताज हॉटेलसमोर भेट झाली. या भेटीत मराठी माणसाच्या भविष्यासंदर्भात चर्चा झाली असावी, पण ती एकतर्फी असण्याची शक्यता आहे. संजय राऊत यांनी म्हटलं आहे, फडणवीस हे मराठी माणसाला मुंबईतून दूर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गौतम अदानींचे उघड उघड समर्थक आहेत. त्यांच्या कार्यकाळात मुंबईतील अनेक महत्त्वाच्या जमिनी अदानी समूहाला देण्यात आला आणि त्यामुळे मुंबईला कमकुवत करून सर्व संपत्ती गुजरातला नेण्याचा डाव आहे का असा प्रश्न rajthackeray यांनी फडणवीस यांना या भेटीत विचारला असावा अशी आशा आहे. मोदी आणि शहा यांना हवे तेच फडणवीस करणार. अमित शहा हे मुंबईकडे व्यापार म्हणून बघतात. फडणवीस rajthackeray भेटीत काय चर्चा झाली याची इत्यंभूत माहिती माझ्याकडे आहे. फडणवीस हे एकाच वेळी सगळ्यांना खेळवू पाहतात. महाराष्ट्रातील प्रत्येक पक्ष आपल्या तालावर चालतो आणि नेते त्याच तालावर नाचतात असंही त्यांना वाटतंय. महाराष्ट्रात सध्या मदारांचा खेळ सुरू आहे एवढेच, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
शंभर टक्के मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे हा जो ब्रँड आहे तो अनबिटेबल आहे, अपराजित आहे, अजिंक्य आहे. राजकारण सोडून द्या, लोकांच्या मनात आजही बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाविषयी कमालीची श्रद्धा आहे, आदर आहे. कारण महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी ठाकरे कुटुंबाने जे केलेलं आहे, संघर्ष केलाय, त्याग केलाय, एक स्वाभिमानी महाराष्ट्राने मराठी माणूस घडवला, त्याची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. मोदी, शहा, devendrafadnavis यांनी किती मोठी बिल्डरांची लॉबी आणि पैशाचे डोंगर उभे केले तरी या ब्रँडशी तुलना करू शकत नाही आणि सत्य आहे. विधानसभा निवडणूक आपण लांड्या लबाड्या करून जिंकलात, महानगरपालिकेच्या दृष्टीने आपण तीच तयारी करतात, पण या वेळेला जनता अत्यंत सावध आहे.
हा ब्रँड आगामी पालिकेच्या निवडणूक.
एकटाच असेल का? कारण की युतीच्या
पाहू ना आपण आता, तुम्हाला येणारा काळ दाखवून देईल काय करायचं आहे.
तर गिरीश महाजन म्हटलं आहे की ठाकरे आणि शिवसेना पक्षाचा आणि शरद पवार पक्षामध्ये काही दिसत नाही, अंधार अंधारमय आहे आणि त्यांचे पक्षाचे भरपूर लोक इच्छुक आहे आमच्याकडे येण्यासाठी.
ठीक आहे, बोलू बोलू, काय हरकत नाही.
साहेब, याच्यासोबतच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.